नमस्कार मित्रांनो, GR scanner या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, शासन निर्णय असतील, शासन परिपत्रके असतील यांची डिटेल माहिती मिळवण्यासाठी GR scanner या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन अगदी मोफत आहे. तसेच बेल आयकॉन दाबून ऑल ओव्हर सेट करा, म्हणजे नवनवीन शासन निर्णयाचे नोटिफिकेशन आपल्याला मिळण्यास मदत होईल. चला तर मित्रांनो, आजची डिटेल न्यूज पाहूयात. मित्रांनो, आपणा सर्वांना माहीतच आहे की सुधारित नवीन संच मान्यता शासन निर्णयामुळे प्राथमिक व पदवीधर हजारो शिक्षक अतिरिक्त होणार आहेत. हजारो शिक्षकांची पदे कमी अर्थात व्यापकत होणार आहे. त्यामुळे शिक्षकांचे मनाविरुद्ध समायोजन बदली देखील होणार आहे. सोयीच्या शिक्षकांना गैरसोयीच्या ठिकाणी या ठिकाणी जावं लागणार आहे. चला तर मित्रांनो, डिटेल न्यूज पाहूयात. राज्यात नवीन संच मान्यता सरकारी शाळांच्या मुळावर, राज्यभरात हजारो शिक्षक ठरले अतिरिक्त. बघा डिटेल न्यूज. राज्य शासनाच्या संच मान्यतेच्या नव्या शासन निर्णयामुळे राज्यभरात हजारो शिक्षक अतिरिक्त झाले आहेत. ही संच मान्यता तात्काळ रद्द करण्यात यावी अशी मागणी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाने केल्याची माहिती राज्याध्यक्ष बाळासाहेब मारणे यांनी दिली. बघा, राज्य शासनाने संच मान्यतेचे सुधारित धोरण 15 मार्च 2024 रोजी प्रसिद्ध केले. या वर्षीच्या ऑनलाईन संच मान्यता शाळा लॉग इनला ड्राफ्ट स्वरूपात उपलब्ध झालेल्या आहेत. या संच मान्यतेमुळे लहान शाळांमध्ये तिसऱ्या शिक्षकांच्या मंजुरीसाठी पूर्वीची 61 पाठाची अट आहे ते नवीन शासन निर्णयात 76पर्यंत वाढलेली आहे. त्यामुळे लहान शाळांना तिसरा शिक्षक नव्याने मंजूर होण्याचा मार्ग जवळपास आता बंदच झालेला आहे. 210पेक्षा जास्त पटसंख्येच्या शाळावर पुढील प्रत्येक शिक्षकासाठी 30 ऐवजी आता 40 विद्यार्थी संख्येची अट ठेवलेली आहे. राज्यभरातील शिक्षकामध्ये या संच मान्यतेच्या विरोधात प्रचंड संताप व्यक्त होत असून संच मान्यतेच्या शासन निर्णयाला शिक्षक संघाचा कडाडून विरोध आहे. पुढील निर्णयाबाबत संघाच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांची बैठक सांगली बँकेच्या सभागृहात आयोजित केली होती. शिक्षक नेते संभाजीराव थोरात यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीत संघटनेचे वरिष्ठ पदाधिकारी उपस्थित होते. नव्या संच मान्यतेस विरोधाचा ठराव यावेळी झाला. राज्यस्तरावर अर्ज विनंती याद्वारे ही संच मान्यता रद्द न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आला.
बघा, समाजशास्त्र पदवीधर यामध्ये हद्दपार होणार आहेत. समाजशास्त्राचे जे पदवीधर आहेत यामुळे या GRमुळे हद्दपार होणार आहेत, अनेक पदे रद्द होणार आहेत. संच मान्यतेतील भाषावार रचनेमुळे बहुतांश समाजशास्त्र पदवीधर शिक्षकांना जिल्हाभरात रिक्त जागा नसल्याचे चित्र आहे. त्यामुळे अनेक सेवाज्येष्ठ शिक्षकांचा समावेश आहे. प्राथमिक शिक्षक संघाचे राज्याध्यक्ष बाळासाहेब मारणे म्हणाले, संच मान्यतेचा नवा शासन निर्णय ग्रामीण भागातील सरकारी शाळांचे कंबरडे मोडणार आहे. शिक्षणासारख्या पायाभूत व्यवस्थेमध्ये कर्मचारी कपातीचे दूरगामी परिणाम होतील. शासनाने संच मान्यता जुन्या पद्धतीनेच करावी, अन्यथा तीव्र आंदोलनाशिवाय पर्याय नसल्याचा इशारा मारणे यांनी दिला. बघा, आधार सक्ती नको. या वर्षीच्या संच मान्यता प्रत्यक्ष विद्यार्थी पटावरील प्रत्यक्ष विद्यार्थी संख्येऐवजी आधार व्हॅलिड संख्येवर केले असल्याने अनेक शाळांमध्ये विद्यार्थी संख्या पुरेशी असूनही आधार कार्ड अपडेट नसल्याने शिक्षक अतिरिक्त ठरवले आहेत. प्रत्यक्ष विद्यार्थी संख्येची पडताळणी करून शिक्षक संख्या ठरवण्याची मागणी यावेळी शिक्षक संघटनेने केलेली आहे. पहा, 6वी ते 8चे वर्ग विना शिक्षकांचे वर्ग भरणार. जे काही 6वी ते 8वीचे वर्ग आहेत त्यांना आता शिक्षक नसणार आहेत. बघा, मग त्यांचं काय होणार? 6वी ते 8वीच्या वर्गासाठी 20पेक्षा कमी विद्यार्थी संख्येच्या शाळांना एकही शिक्षक मंजूर केलेला नाही. म्हणजे या वर्गांना आता 0 शिक्षक असतील 6वी ते 8वीच्या. त्यामुळे या वर्गांना कोण शिकवणार असा प्रश्न निर्माण झाला आहे. पर्यायाने मुलांना अन्य गावात शिक्षणासाठी स्थलांतरित व्हावे लागण्याची भीती यामुळे निर्माण झालेली आहे. तर बघा मित्रांनो, राज्यामध्ये नवीन संच मान्यतेमुळे सरकारी शाळांच्या मुळावर उठलेली आहे आणि हजारो शिक्षक अतिरिक्त होऊन त्यांना गैरसोयीच्या ठिकाणी जावं लागणार आहे आणि मुलांचं भवितव्य देखील धोक्यात येणार आहे. पहा मित्रांनो, हाच तो 15 मार्च 2024चा सुधारित नवीन संच मान्यता शासन निर्णय आहे. याच शासन निर्णयामुळे सरकारी शाळांचे कंबरडे मोडलेले आहे. याच शासन निर्णयामुळे हजारो शिक्षक अतिरिक्त ठरले असून त्यांचे आता समायोजन करण्याशिवाय पर्याय उरला नाही. हजारो शिक्षकांची पदे हेच ते संच मान्यतेचे निकष आहे. व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहू शकता, प्राथमिक शाळेसाठी 1 ते 5 आणि 1 ते 7 किंवा 8साठी हे सुधारित संच मान्यतेचे निकष आपण स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता किंवा व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. हेच ते निकष आहेत 6वी ते 8वीच्या शाळेसाठी, जे की या ठिकाणी हजारो शिक्षकांना आता समायोजन बदलीला सामोरं जावं लागणार आहे आणि वाडी वस्ती तांड्यावरील गोरगरिबांच्या मुलांना आता शिक्षणाला मुकावं लागणार आहे. शिक्षणासाठी अन्य गावामध्ये त्यांना स्थलांतरित व्हावं लागणार आहे. हाच तो शासन निर्णय आहे. मित्रांनो, अशाच प्रकारचे नवीन अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.